हाय हॅलो नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं Lalita Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे, पूर्ण बघा. तुम्ही बघू शकता माझ्या हातावर काढलेली मी मेहंदी, कारण आज आहे वटपौर्णिमा आणि मला जायचं आहे पूजेला. तर तुम्ही बघू शकताय की सगळेजण घरामध्ये झोपलेले आहे, पण मी मात्र माझं काम आवरून घेतलं. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, पण तयारी मी नंतर करणार आहे, कारण मला आधी काम आवरायचं होतं, कपडे फोल्ड वगैरे करायचे होते. सकाळी सकाळी उठलं की हेच काम असतं की कपडे फोल्ड करायचे, प्रत्येकाच्या आंघोळीचे कपडे साईडला काढून ठेवायचे आणि त्याच्यानंतर सगळ्यांना चहा वगैरे द्यायची. आज तर सगळे झोपलेले, कारण मी पाचलाच उठले होते, कारण मंदिरामध्ये अकराला पूजेला जायचं होतं. मग अकराला म्हणजे अकरा नंतर पूजेला जायचं होतं, कारण पूजेचा मुहूर्त होता साडे अकरा नंतरचा. मग थोडं लवकर जायचं म्हणून सकाळी मी पाचलाच उठले, कारण आज करायचा होता पुरणाचा स्वयंपाक. आता करते मी पूजा, कारण माझा कृष्णा उठण्याच्या आधी मला पूजा करून घ्यावी लागते, कारण तो जर उठला तर तो अजून बिचारा देवांना त्रास देतो, सगळ्या देवांना खाली काढतो आणि तो जाऊन देव्हाऱ्यामध्ये बसतो. तर आता करते मी आपली पूजा.
अब स्कूल जा रही हूँ, मेरा आवाज नहीं कर रही है अच्छे से।
बस बंद कर,
मैं स्कूल जा रही हूँ अभी.
बंद कर, बंद कर.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? मस्त मजेत. आम्ही चाललो वडाच्या पूजेला. तुमची झाली का पूजा?
पकडा तुम्ही.
हो हो, चालू कशी?
मी दोन मिनिटं पकडा.
बस नको, मी पडून जाईल, मी हँडल बॅलन्स.
आम्ही चाललोय आता पूजेसाठी वारेबाईंच्या गाडीवरती. फक्त सांगून चालला, मला पाडू नका. हम्म, चला. भुरेबाई, अ भुरेबाई, या वारेबाई. हम्म ब्लॉगिंग ये शहाबाई.
खूप वेळ वाट पाहून झाल्यानंतर फायनली आमचा पूजेसाठी नंबर लागला. इतकी गर्दी होती आणि त्याच्यामध्ये इतका घाम येत होता, तरी देखील आम्ही पूजेला जेमतेम जाऊन बसलो. आम आमचा नंबरच लागू देत नव्हता, तरी आम्ही धक्काबुक्की करून गेलो आणि पूजेला बसलो, कारण पूजेचा मुहूर्त निघून गेल्यानंतर पण मग काय फायदा. एकतर सकाळपासून उठलेलो, एवढा सारा मेकअप करून आलेलो आणि त्याच्यात जर नंबर नाही लागला मग सगळं वेस्ट जायचं, म्हणून मग आम्ही जसं तसं पूजेला बसलो आणि छानपैकी आमची पूजा झाली. तुम्ही बघू शकता किती गर्दी दिसते. वडाचं झाड देखील खूप सुंदर होतं, खूपच मोठं होतं आणि एक वेगळीच वाईब असते ना आपण जेव्हा मंदिरात जाऊन पूजा करतो. बहुतेक लोकं ती वडाची फांदी आणून देखील पूजा करतात, पण प्रत्येक वर्षी आम्ही इकडे आमच्या इथे पशुपतीचं महादेवाचं मंदिर आहे, तिथेच जाऊन पूजा करतो, कारण तिथलं वट पण खूप छान आहे आणि सगळेजण तिथेच येतात. मग सगळ्यांसोबत मिळून मिसळून पूजा करायला पण खूप छान वाटतं.
तर खूप सुंदर प्रकारे आमची पूजा अशा प्रकारे पार पडलेली आहे. उपवास तर खूप मनापासून केलेला आहे आणि वडाला एकच मागणी आहे की माझं जे सौभाग्य आहे ते ह्या जन्मी अखंड राहू दे आणि जन्मोजन्मी मला माझं हे सौभाग्य मिळू दे, त्यासाठीच हा इतका कडक उपवास केलेला आहे. जेव्हापासून मी हा उपवास करते ना, तर तेव्हापासून मी वडाला सात किंवा अकराच फेऱ्या मारायचे. पण इकडे मी ह्यावर्षी तर खूप वेगळं बघितलं, काही काही बायकांनी तर एकशे आठ पण फेऱ्या मारल्या. म्हणजे जेव्हापासून आम्ही आलो आणि नंबर लागलेला नव्हता, एक तास आम्ही वेट केला आहे, तर कंटिन्यू एक तास अशा काही बायका बघितल्या की ज्या कंटिन्यू फेऱ्या मारतच होत्या. आणि ती गोष्ट मला खूप विशेष वाटली की इतके आ एकशे आठ फेऱ्या कोणीतरी मारू शकतो. म्हणून मी पण ह्यावेळेस थोडे चेंजेस आणले, मी पण एकवीस फेऱ्या मारल्या. म्हटलं आता एवढ्या एकशे आठ फेऱ्या तर काही मारल्या जाणार नाही, पण मग ठीक आहे एकवीस तर सात जन्माच्या आता एकवीस जन्म नवरदेव <laughs> आपल्यासोबत राहणार आहे. आणि घरी जाऊन मी यांना सरप्राईज देणार आहे की अहो मी सात नाही ह्यावेळेस एकवीस फेरे मारून आलेली आहे, म्हणजे आता आपण सात नाही तर एकवीस जन्म एकमेकांसोबत राहू. बघू त्यांची काय रिॲक्शन होते. सकाळी पाच वाजेपासून उठून सगळे कामं आवरून पूजेला आलेले होते, कारण याच्यासाठी की जेव्हा आपण घरचं सगळं काम आवरून वगैरे बाहेर निघतो तर शांततेमध्ये पूजा होते. आणि आजची पूजा ही खूप स्पेशल होती, म्हणून माइंड शांत ठेवूनच मला ही पूजा करायची होती. आणि जसा विचार केला होता तशाच प्रकारे पूजा छानपैकी आम्ही पूर्ण केली. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला भरायच्या पाच सवासणींच्या ओट्या, कारण त्यांच्याकडून मिळणारच तो आशीर्वाद, आणि आशीर्वादामध्ये दुसरं काय तर माझं सौभाग्य कायम माझ्यासोबत राहो.
तुम्ही पूर्ण व्लॉग बघितला त्याच्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. आणि आता घेणार आहे मी उखाणं, तर नक्की व्लॉग पूर्ण करण्याच्या आधी उखाणा ऐकून जा.
आज आहे वटपौर्णिमा, तारीख आहे दहा जून. आज आहे वटपौर्णिमा, तारीख आहे दहा जून. पद्माकर रावांचं नाव घेते मी पाटलांची सून.